परळी, बीड आणि आता नांदेड. एका वाक्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडते. तेव्हा तो फक्त भावनिक क्षण नसतो, तर मोठ्या राजकीय बदलाचा इशारा असतो. पंकजा मुंडे यांच्या "मी परळी धनुभाऊला देऊन टाकली आहे" हे वाक्य ऐकून अनेकांना वाटलं हे फक्त एक बहिणीचं भावनिक विधान आहे. पण खरंच तसं आहे का? की या एका वाक्यामागे मुंडे कुटुंबाच्या राजकारणातील मोठा टर्निंग पॉइंट, भाजपची अंतर्गत रणनीती, राष्ट्रवादीचं बळ आणि मराठवाड्याचं बदलतं राजकीय गणित दडलं आहे का? पंकजा मुंडे खरंच परळीला परतणार नाहीत का? आणि जर हो, तर याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात कुठपर्यंत उमटणार आहेत, हेच आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. परळी हा फक्त एक विधानसभा मतदारसंघ नाही. परळी म्हणजे राजकीय वारसा, भावनिक नाळ आणि सत्ता टिकवण्याची लढाई. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी ज्या परळीतून महाराष्ट्राच्या राजकारणावर आपली छाप उमटवली, तो गड अनेक दशकं भाजपचा अभेद्य किल्ला मानला जात होता. गोपीनाथ मुंडे म्हणजे भाजप आणि भाजप म्हणजे गोपीनाथ मुंडे हे समीकरण इतकी वर्ष घट्ट होतं की त्याला धक्का लागेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. त्यांच्या निधनानंतर हा वारसा पंकजा मुंडे यांनी पुढे नेला. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीने हे सगळं चित्र बदलून टाकलं. दोन हजार एकोणीस मध्ये पंकजा मुंडेंना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि परळीची सत्ता गेली धनंजय मुंडे यांच्या हातात. हा पराभव केवळ एका उमेदवाराचा नव्हता, तर तो भाजपच्या चाळीस पंचेचाळीस वर्षांच्या वर्चस्वाला लागलेला मोठा पहिला धक्का होता. त्यानंतर जे घडलं ते अधिक महत्त्वाचं ठरत गेलं. परळी नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, संघटनात्मक ताकद या सगळ्यांवर धनंजय मुंडेंनी आपली पकड अधिक घट्ट केली. म्हणजेच परळी हे केवळ निवडणूक हरलेली जागा राहिली नाही, तर ती हळूहळू हातातून निसटत चाललेली राजकीय जमीन बनली. या सगळ्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडेंचं माळाकोळीतील वक्तव्य येतं, "मी परळी धनुभाऊला देऊन टाकली आहे, मला माळाकोळीवर प्रेम करू द्या." हे वाक्य जितकं भावनिक वाटतं तितकंच ते राजकीयदृष्ट्या अत्यंत थंड डोक्याने केलेलं विधान असल्याचंही दिसतं. कारण राजकारणात शब्द कधीच निष्पाप नसतात, विशेषतः जेव्हा ते शब्द भर सभेत वारशाचं प्रतीक असलेल्या गोपीनाथ मुंडेंच्या पुतळ्यासमोर उच्चारले जातात, तेव्हा त्याचा अर्थ केवळ भावना राहत नाही, तर तो संदेश बनतो. माळाकोळी हा भाग लोहा विधानसभा मतदारसंघात येतो आणि इथूनच आता नव्या चर्चेला सुरुवात होते. पंकजा मुंडे परळी सोडून नांदेड जिल्ह्यातील लोहा मतदारसंघातून पुढची निवडणूक लढवणार का, हा प्रश्न अचानक निर्माण झालेला नाही. परळीला लागलेले सलग धक्के, अनपेक्षित लीड न मिळणं आणि धनंजय मुंडेंचं वाढतं वर्चस्व या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर नवा मतदारसंघ शोधणं ही राजकीय गरज असल्याचं स्पष्ट दिसतं.
पण लोहा पंकजा मुंडेंसाठी सोपा आहे का? अजिबात नाही. हा मतदारसंघ मराठा बहुल आहे. मराठा आरक्षण आंदोलनानंतर राज्यातील सामाजिक आणि राजकीय समीकरणं बदलली आहेत. पंकजा मुंडे ओबीसी चेहरा असल्या तरी मराठा बहुल मतदारसंघात उतरणं ही मोठी राजकीय जोखीम आहे. म्हणजेच परळी सोडणं हे जरी मजबुरीतून आलेलं पाऊल असलं तरी लोहा स्वीकारणं हे सहज मिळणारं राजकीय पुनर्वसन नाही. यात आणखी एक महत्त्वाचा पैलू आहे भाऊ बहिणीचं बदललेलं नातं. कधी काळी परळीच्या वारशावरून राजकारण तापलेलं असताना आज तेच पंकजा मुंडे धनंजय मुंडेंच्या जखमेवर मलम लावल्याची भाषा वापरतात. साडी खरेदीचा प्रसंग असो किंवा मग सार्वजनिक व्यासपीठावरचा संवाद, हे सगळं पाहता हा केवळ कौटुंबिक सलोखा नाही तर राजकीय संघर्षाला दिलेला पॉज असल्याचंही बोललं जातंय. परळी धनंजय मुंडेंकडे सोपवण्याचा अप्रत्यक्ष संकेत म्हणजे ही लढाई आत्ता नाही असं सांगणं. पण प्रश्न इथेच थांबत नाही. पंकजा मुंडे जर परळी सोडत असतील तर त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं काय? गेली अनेक वर्ष परळीत भाजपसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी हा निर्णय घातककारक ठरू शकतो. दुसरीकडे धनंजय मुंडेंसाठी हे विधान घरातून मिळालेलं सर्वात मोठं नैतिक पाठबळ मानलं जात आहे. म्हणजेच परळीच्या राजकारणात आता लढाई थेट उघड नाही, पण ती मौन संमतीच्या छायेत सुरू आहे. लोहा मतदारसंघातील विद्यमान आमदार प्रतापराव चिखलीकर यांनी पंकजा मुंडेंच्या संभाव्य प्रवेशाचं स्वागत केलंय. पण चिखलीकरांची राजकीय कारकीर्द पाहिली तर ते वेगवेगळ्या पक्षातून निवडून आलेले नेते आहेत. त्यामुळे ही साथ नेमकी किती ठोस असेल हा प्रश्न उरतोच. भाजपच्या अंतर्गत राजकारणातही यामुळे नवी समीकरणं तयार होणार आहेत, कारण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर मोठा नेता गेल्यावर स्थानिक नेतृत्व, संघटन आणि इच्छुक उमेदवारांचं राजकारण आपोआप तापतं. या सगळ्याचा मोठा परिणाम मराठवाड्याच्या राजकारणावर होणार आहे. परळी हा जर धनंजय मुंडेंचा निर्विवाद गड ठरला तर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद इथे अधिक वाढेल. दुसरीकडे भाजपला नव्याने रणनीती आखावी लागेल. ती पंकजा मुंडेंच्या पुनर्वसनासाठी असेल की परळीत नवं नेतृत्व उभं करण्यासाठी हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण एवढं नक्की की एका वाक्याने अनेक राजकीय दरवाजे उघडले आणि काही कायमचे बंद झाले आहेत. म्हणजे प्रश्न असा नाही की पंकजा मुंडे भावनिक झाल्या होत्या का, प्रश्न असा आहे की हा भावनिक सूर वापरून मोठा राजकीय निर्णय जाहीर केला गेला का? परळी खरंच कायमची धनंजय मुंडेंकडे गेली आहे का? लोहा पंकजा मुंडेंसाठी नवं राजकीय घर ठरेल का? आणि या बदलाचा फटका भाजपला बसेल की राष्ट्रवादीला अधिक बळ मिळेल? मराठवाड्याच्या राजकारणातील ही शांत हालचाल उद्याच्या मोठ्या संघर्षाची नांदी तर नाही ना? याच प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतील आणि तेव्हा कळेल परळीला दिलेला हा गुड बाय तात्पुरता होता की इतिहास घडवणारा. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे खरंच परळीच्या राजकारणातून बाजूला होतील का? किंबहुना भाजप त्यांना हा निर्णय घेऊ देणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.